हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मी अबोली Dreamlifeमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक किचन उपयोगी अशी वस्तू. वस्तू नाही म्हणता येणार त्याला, ॲक्च्युली चला सांगूनच देते ना, कशाला सस्पेन्स. थंबनेल तर तुम्ही पाहिलेलंच आहे. सो व्हिनेगर, ओके, सो ते व्हिनेगर ज्याचा वापर आपण चायनीज फूड करायला करतो किंवा इतरही पदार्थ करण्यासाठी करतो. केकसाठी मी वापरते त्याला मोस्टली. सो जेव्हा मला क-, स्क्रॅचपासून केक बनवायचे असतात, ओके. सो खायचा पदार्थ आहे किंवा लिक्विड आहे हे तर आपल्याला माहिती आहे, बऱ्याच जणांना जरी नसेल माहिती तरी मी आज सांगते तुम्हाला की व्हिनेगर एक खायचा पदार्थ आहे, पदार्थ म्हणजे लिक्विड आहे. ओके, तुम्हाला बॉटल दाखवते त्याची. सो हे आहे व्हिनेगर. आता याच्यावर हे प्लास्टिक लावलेलं आहे, पण यावर पदार्थ दिलेले आहेत बघा. चायनीज फूडमध्ये मोस्टली याचा वापर होतो आणि या बाजूने तुम्ही पाहू शकता पाण्यासारखं अगदी आहे ते, त्याला कोणताही कलर नसतो. सो हे सिंथेटिक व्हिनेगर आहे आणि याचा वापर करून आज आपण आपलं पदार्थ नाही हो, किचन स्वच्छ करणार आहे. ओके, सो बघूया हे खरंच कामी येतंय की नाही. किचन नाही, पूर्ण किचन नाही, अ, किचनच्या काही वस्तू आपण याने क्लीन करण्याचा प्रयत्न करूया. प्रयत्न करूया असं मी का म्हणते, कारण मी फर्मली तुम्हाला असं का नाही म्हणत आहे की चला चला व्हिनेगर वापरून तुम्हाला दाखवते की जादू कसं होईल, आपलं किचन एकदम चकाचक किंवा त्यातल्या वस्तू एकदम चकाचक होतील. तर हे मी सुद्धा फर्स्ट टाईम वापरणार आहे. ॲक्च्युली मी खूप वर्षापूर्वी हे एकदा ट्राय केलं होतं आणि कोरोना काळात पण ट्राय केलं होतं. तर कशासाठी ते तुम्हाला सांगते. आणि खरंच म्हणजे आपण म्हणजे मी ना, मला आता किचन स्वच्छ करायचं आहे, खूप दिवस झालं केले नाही. एक पंधरा एक दिवसांनी मी किचनचं चक्कर म्हणजे किचन व्यवस्थित करत असते, म्हणजे कधी खालचं किचनचा भाग तर कधी वरच्या साईडचा ओटा. सो ते माझी कामं चालू झालेले आहेत आणि त्याचे व्हिडिओ माझे आलेले आहेत बरेचसे चॅनलवर, त्यामुळे मी ते सारखं सारखं नाही दाखवणार. सो करतच होते तर म्हटलं चला जरा काहीतरी हॅक्स ट्राय करूया. तर त्यामध्ये मला दिसलं हे व्हिनेगरचं हॅक. बऱ्याचशा माझ्यासारख्या तुमच्यासारख्या गृहिणींनी व्हिनेगर खूप चांगलं आहे असे व्हिडिओ केलेले आहेत. I respect to all, okay. मी सगळ्यांचा आदर करते जे व्हिडिओ करतात त्यांचा, कारण मला माहिती आहे एका व्हिडिओ मागे किती मेहनत लागते आणि जर तुमचे लाईक्स, सबस्क्राईब आणि कमेंट नाही आलं तर काय हालत होते आमची, हे मला माहिती आहे. त्यामुळे प्लीज सबस्क्राईब लाईक करा. ओके, तर आपण येऊया मूळ मुद्द्याकडे. तर मी सगळ्यांचा रिस्पेक्ट करते ज्यांनी ज्यांनी याचा वापर केलेला आहे, कदाचित त्यांना चांगले रिझल्ट मिळाले सुद्धा असतीलच असे मी अशी मी आशा करते, कारण आता पुढे आपण बघूया काय होतंय ते. बट मीही मग बघत होते काही हॅक्स, तर मग व्हिनेगर सापडलं की व्हिनेगर तुमच्या घरात असतं आणि मग त्याने बऱ्याचशा गोष्टी सोप्या होतात घरातल्या. तर कोणत्या कोणत्या गोष्टी आता आपल्यासाठी सोप्या होणार आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, चला भेटूया आता किचनमध्ये आणि प्रॅक्टिकल बघूया काय काय आपल्याला सोपं जातंय. चलो.
चला तर मग आज आपण स्टील, प्लास्टिक किंवा इतरही काही गोष्टींवर व्हिनेगर कसं यूज होतं किंवा इफेक्टिव्ह ठरतं का ते पाहूया. इथे मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चार चमचे किंवा चार झाकण भरून त्याच बॉटलचे व्हिनेगर पाण्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे जे आपले गॅसचे स्टँड असतात ना, बर्नरच्या साईडचे जे काही, त्यावर आपलं दूध उतू जातं किंवा कोणत्याही वस्तू सांडल्या की ते जर वेळच्या वेळी स्वच्छ नाही केले तर ते घट्ट ते डाग बसून राहतात. ओके. आणि बर्नर, पितळेचे बर्नर असतात, बट ते कालांतराने काळेच काळ्याच कलरचे दिसतात, म्हणजे लोखंडासारखे दिसतात. तर आता बघूया, असं म्हणतात की व्हिनेगर टाकून किंवा थोडा वेळ यामध्ये ठेवलं तर ते छानपैकी नव्याचे नवे होतात. सो आता मीही बघणार आहे की कसे होत आहेत. बट त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितलेली आहे, व्हिनेगरचं पाणी तर करायचंच आहे आणि त्यासोबत जर इनो टाकला, म्हणजे व्हिनेगर हे ॲसिडिक आहे आणि सोडा टाकला की ते आणखी फसफसणार आणि आणखी फास्ट याची प्रोसेस होणार. इकडे तुम्ही बबल्स पाहू शकता. तर माझ्याकडे थोडा सोडा होता तेवढा मी टाकलेला आहे, इनो सॉरी इनो टाकलेला आहे. आणि आता जवळजवळ एक पंधरा वीस मिनिटांनी मी याला पुन्हा काढून घेतलं आहे आणि येस, थोडाफार तर फरक पडलेला आहे, बट मला वाटतं की थोडं आपल्याला त्याला जोर देऊन थोडंसं घासावंसुद्धा लागणार आहे. सो आता बघते, मी जास्त जोर नाही देत, आधी नॉर्मलच हलक्या हाताने जरा घासून घेते किती फरक पडतोय, कारण जर जोरात जोरात घासूनच करायचे तर आपण साबणसुद्धा वापरू शकतो, हो की नाही. इथे मी तुम्हाला एकदम ऑनेस्ट रिव्ह्यू देणार आहे, अजिबात याच्याने जादू होते किंवा एकदम थ्री सिक्स्टी डिग्री तुमची लाईफ बदलून जाईल असं मी काही आपल्याला इथे खोटं खोटं काहीच सांगायचं नाही आहे. जो मला रिझल्ट येणार आहे तो तुमच्यासमोर असणार आहे. सो ओके, मला असं वाटलं थोडंसं त्याला स्क्रबरने स्क्रब केल्यानंतर असं वाटलं की <clears throat> pure व्हिनेगरच घेऊन एकदा मी ट्राय करून बघते, म्हणून मी वाटेमध्ये फक्त व्हिनेगर घेतलेलं आहे, त्याच्यात पाणी नव्हतं टाकलं आणि त्याच्याने थोडंसं स्क्रब केलं तर येस, थोडा जास्त आणखी इफेक्टिव्ह ठरतं. बट जर आपल्या हाताला स्क्रॅच वगैरे पडलेले असेल ना तर हे व्हिनेगर आहे ना ते खूप आग म्हणजे, आणि माझ्या हाताला म्हणजे दोन तीन असंच कापलेलं होतं सुरीचं, तर खूप आग व्हायला लागली. मग म्हटलं जाऊ दे मरू दे, जेवढं निघालं ना तेवढंच ठीक आहे. सो कारण ते ॲसिडिक आहे व्हिनेगर. सो तुम्ही इकडे रिझल्ट पाहू शकता, तुमच्यासमोर आहे. आधीचा खूपच काळं होतं तर त्या तुलनेत म्हणजे सत्तर टक्केपर्यंत ते स्वच्छ झालेलं आहे. आता हे जे गॅसचे स्टँड आहेत ना त्यालाही मी ठेवलं होतं पाण्यामध्ये व्हिनेगरच्या, तर त्याचा मला अनुभव असा आलेला आहे की जे कडेचं एकदम आपलं घट्ट कधी कधी होऊन जातं ना, त्याचं जळून जळून खूप म्हणजे खूप स्टेन खूप जास्त घट्ट त्याचा बसतो. सो तो काही इझिली निघाला नाही. हां, नरम पडलं होतं ते, मी थोडंसं सुरीच्या साहाय्याने त्याला खरवडलं तर जास्त जोर नाही लावावा लागला, ते असं मग निघून आलं पटकन असं. सो तेवढं करावं लागलं. पण एक चांगली गोष्ट यातून की म्हणजे हे डाग तर ठीक आहे, जे काळपटपणा दिसतो आपल्याला कोपऱ्याला किंवा कडेला, तर तो आपण तारेच्या घासणीने घासूनसुद्धा तो निघून जाईल किंवा सुरीने आपण असं करतोच नेहमीचं प्रॅक्टिस, मला वाटते बऱ्याच जणी अशाच करत असतील. बट भांडे जे आहे ना, मला जे स्टँड जे दिसलं ना त्याला एक नव्यासारखी चकाकी नक्कीच व्हिनेगरनी आलेली आहे. कारण व्हिनेगर जे आहे ना ते कीटकनाशक म्हणतात त्याला, बॅक्टेरिया जातं. सो नव्यासारखे हे स्टँड माझं झालं होतं. मी तुम्हाला आधीचं पण माझं स्टँड दाखवते, म्हणजे दुसरं पण मी भिजत घातलं होतं, त्याची चकाकी आणि याची चकाकी तुम्ही पाहू शकता, म्हणजे आहे यामध्ये फरक आहे. सो हा चांगला मला रिझल्ट वाटला. हे बघा, हे मी दुसरं घासलेलं नव्हतं ते स्टँड आणि हे, सो एकदम चमकत होतं भांडं. तर मला असं वाटतं की आपण चार पाच दिवसातून एकदा व्हिनेगरच्या पाण्यामध्ये जर आपले भांडे असे चमकवले तर ते नव्यासारखेच दिसतील कायम, असं मला वाटलं. म्हणजे हा रिझल्ट चांगला आहे. थोडासा घट्टपणा होता त्या कडेला, तर तो काही असा एकदम म्हणजे निघाला नाही, लगेचच नाही निघाला. जसं की मी इतर व्हिडिओजमध्ये पाहिलं होतं की याच्यात भिजत घातलं की लगेच एकदम असं चुटकी सरशी निघतं, तर नाही लेडीज, असं काही नाही होते. ओके, ठीक आहे. आता सेकंड आपण वापर बघूया. पुन्हा मी बाऊलमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण ते पाणी खराब झालं होतं, पिवळं पडलं होतं. यामध्ये पुन्हा दोन चार कॅप भरून आपण हे टाकलेलं आहे व्हिनेगर. आणि जे आपले किचन टॉवेल्स असतात ना, हे पाणी जर तुम्ही थोडंसं कोमट किंवा गरम केलं तर किचन टॉवेल आपले बघा खूप दिवसा खूप दिवस झाले की असे तेलकट होतात आणि ते खूप आपण धुतले तरी ते तसेच दिसतात. तर याने ते जाऊ शकतं, बॅक्टेरिया वगैरे जाऊ शकतो. तेलकटपणा जाण्यासाठी व्हिनेगर चांगलं आहे. तर याच्याने मी आता माझे जे प्लास्टिकचे बोर्ड होते, तसंच माझे इतर काही बोर्ड खराब नाही आहेत, पण किचनमध्ये थोडंसं एक काळपटपणा, धूर असा नाही का लागतो आणि चिकट चिकट होतात वस्तू, तर ते मी क्लीन करून घेतले आणि याचा मला एक चांगला रिझल्ट बघायला मिळाला. पण हे माझं तुटलं होतं थोडंसं बोर्ड, त्यामुळे मी त्याला जास्त खेळत नाही बसले, म्हटलं कुठे परत डोक्याला ताण होईल. सो हे स्वच्छ करून घेतलेलं आहे. शिवाय किचन टाईल्स आहेत त्याही मी स्वच्छ केलेल्या आहेत, त्या तुम्हाला पुढे दाखवते. आता म्हटलं चला आपण पितळी बर्नरवर ट्राय केलं, स्टीलच्या भांड्यावर ट्राय केलं. आता हे प्लास्टिकचा जो मिक्सर आहे ना तोही बघा आता माझा पुसते मी दरवेळेस जेव्हा काम झालं तेव्हा, बट तरीही त्याचीही एक शाईन निघून गेलेली आहे. सो आता व्हिनेगरच्या पाण्यामध्ये टॉवेल बुडून मी याला जस्ट असं पुसून घेणार आहे आणि बघूया काय फरक पडतोय. आपला मिक्सर पण असाच चमकतोय का, नव्यासारखा दिसतोय का, तेही पाहून घेऊया. सो येस, मिक्सरचा रिझल्ट डन शंभर टक्के. तर प्लास्टिकची वस्तू आहे, छानपैकी याला व्हिनेगरमध्ये मी बुडवलेली आहे, तर मिक्सर माझा एकदम नव्यासारखा दिसायला लागला. तर म्हटलं चला मैत्रिणींनो, आपल्या प्रत्येकाच्या घरात चार्जर आहेच आणि त्याच्या वायर ज्या आहेत ना त्या का कोणास ठाऊक बट काळ्या पडतात म्हणजे पडतातच. तर म्हटलं मला माझ्याही फोनची जी वा चार्जिंगची जी वायर आहे ना ती खूप काळी मटक झाली होती. <laughs> तर म्हटलं व्हिनेगरचा वापर करूया आपण. सो त्याने मी करायला घेतलं आणि याच्या ह्या ह्याचा जो रिझल्ट आहे ना तो मला भारी आलेला आहे. सो मला आवडलं हे, म्हणजे अगदी म्हणजे जास्त मेहनत नाही करावी लागली. आता मी फॉस फास्ट फॉरवर्डमध्ये तुम्हाला व्हिडिओ दाखवते, बट एकदम फक्तच हलक्या हाताने मी चोळत होते आणि लगेचच त्यातलं जे काही काळपटपणा आहे ना तो निघून जात होता. सो हे बेस्ट आहे, हे आवडलं मला. म्हणजे हा वापर मला व्हिनेगरसाठी आवडला, व्हिनेगरचा हा वापर मला आवडला. Sorry for fumble. तर इकडे पाहू शकता तुम्ही, मी थोडीशीच ते करून तुम्हाला दाखवते. बाकीची ब्लॅ बॅक ब्लॅक आहे आणि दुसरी मग स्वच्छ झालेली आहे. तर मला मी आता हे पूर्ण स्वच्छ करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते छानपैकी. सो स्वच्छ करून झालेली आहे बघा पूर्ण वायर आणि एकदम माझी नवीन एकदम चार्जिंग केबल झालेली आहे. सो आता म्हटलं चला मग वरचं पण कशाला सोडू, तर इथे थोडा म्हणजे जास्त लाईट येतोय प्रकाश, त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित, बट मी ते पण आता क्लीन करून घेतलं. सो येस, मला असं वाटतंय की वस्तू चमकवण्यासाठी, वस्तूवरचे तेलकट डाग काढण्यासाठी व्हिनेगर हे बेस्ट आहे. आता आपण नेक्स्ट बघूया. तर आपले घरात असे कप असतात बघा. आता हा जो कप आहे ना मी दोन तीन महिने झाले वापरत नाही, कारण त्याच्या कडेला मला असे मग आवडतात चहा पिण्यासाठी किंवा कॉफी पिण्यासाठी मोठे मोठे. तर कडेला असं पिवळटपणा बघा साचतो कधी कधी कप्सच्या किंवा प्लेट, व्हाईट एकदम प्लेट असते तिच्याही. सो आता मी कपवरच दाखवते. सो मी डिरेक्टली पाणी न टाकता एकदम व्हिनेगर त्यामध्येच टाकलेलं आहे, दोन चमचे अराऊंड, आणि थोडा वेळ ठेवून देते, बघते मग काय होतंय. थोडंसं तर आपल्याला घासावं लागणारच आहे, कारण असं डायरेक्टली नाही जाणार ते. सो मी आता ठेवून देते याला पाच दहा मिनटं आणि त्याच्यानंतर कप स्वच्छ करून तुम्हाला दाखवते. ओके, बघूया निघतंय की नाही पिवळटपणा, कारण बऱ्याच जणींकडं मी हे बघते की कप असतात ना तर त्याचं आतलं साईड जे आहे ना ते पिवळं पडलेलं असतं. सो ते चांगलं वाटत नाही असं कोणाला द्यायला तो कप. सो येस, मी क्लीन केलेला आहे कप आणि कपचा रिझल्ट मला भारी मिळालेला आहे. थोडंसं स्क्रबरनी घासून घेतलेलं आहे, म्हणजे जिद्दी डाग असं म्हणतात ना, जिद्दी डाग होते, तर ते नक्कीच कपचे तर गेलेले आहेत. यामध्ये मी फक्त व्हिनेगर टाकलं होतं, पाणी वगैरे काही टाकलेलं नव्हतं. नेक्स्ट आपण बघूया मिक्सर आपला खालच्या साईडनी अतिशय घाणेरडा होऊन जातो कधी कधी, म्हणजे खूप दिवसाचा मिक्सर झाल्यावर. सो आता इकडे काय करते, पुन्हा तीच ट्रिक ट्रिक तीच आहे, फक्त आपल्याला ते <clears throat> वेगवेगळ्या वस्तूंवर वेगवेगळ्या मटेरियलवर यूज होते की नाही मला इथे तेवढंच दाखवायचं आहे. सो इनो संपला होता तर मी घरातला खायचा सोडा आणि दोन चमचे व्हिनेगर या नॉर्मल पाण्यामध्ये टाकून घेतले आणि हे जे मिक्सरचं भांडं आहे त्याचे फक्त बॅक साईड मला स्वच्छ होते की नाही ते पाहायचे, तर ते यामध्ये बुडवून मी ठेवते आणि त्यानंतर त्याला थोडंसं स्क्रब करून मग तुम्हाला मी रिझल्ट दाखवते. ओके, ओके, सो पाच दहा मिनटं याला मी रेस्ट करायला ठेवलं होतं. आपल्याकडे जेवढा वेळ असेल तेवढं ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर ब्रशनी बॅक साईडचं ते जे काही आहे ते घासून घेतलेलं आहे, पाती वगैरे काय म्हणतात त्याला ते. सो येस, फरक तर पडलेला आहे आणि म्हणजे अगदीच शंभर टक्के नाही, बट हां सत्तर ऐंशी टक्के फरक नक्कीच पडलेला आहे. मैत्रिणींनो, काही गोष्टी आपल्या लेडीजला म्हणजेच गृहिणींना ह्या अनुभवाने सुद्धा येतात. सो असाच काहीसा व्हिनेगरचा अनुभव हा मी आज प्रत्यक्षात अनुभवला अनुभव अनुभवला ओके. तर हे जे पाणी होतं ना, ज्यामध्ये मी गॅसचे बर्नर वगैरे भिजत घातले होते, ते नंतर मी या सिंकमध्ये टाकले. तर सिंक माझं आधीपेक्षा जास्त चमकायला लागलं. दुसरी गोष्ट, पाणी हे पटकन खाली गेलं. म्हणजे माझ्या हे लक्षात आलं, जर तुमचं बेसिंग तुंबत असेल, बघा कोणाकोणाचं अडकतं पाणी किंवा पटकन पाणी खाली जात नाही, तर त्यावेळी तुम्ही व्हिनेगरच्या पाण्याचा वापर करू शकता, कारण हे पाणी ॲसिडिक आहे. आता मी काय करते, मी महिन्यातून एकदा तरी जे लोशन मिळतं मेडिकलमध्ये आपल्याला मिळतं बेसिंगमध्ये टाकायला, किंवा काही असे नळ वगैरे लि ब्लॉकेज झाले असेल तर तिथे तिथे टाकायला ते पावडर मि मिळते. तर ती मी महिन्यातून एकदा त्याचा यूज करते, जेणेकरून ड्रेनेज अजिबात म्हणजे साचू नये त्यामध्ये घाण काही किंवा असं, किंवा कॉक्रोचेस वगैरे होऊ नये त्यासाठी. माझ्याकडे अजिबात कॉक्रोच वगैरे काहीच नाही. तर हे कीटकनाशक आहे, तर याचा वापर तुम्ही या पाण्याचा वापर बेसिंगमध्ये टाकायला किंवा बेसिंग अगदी स्वच्छ चकचकीत करण्यासाठी याचा वापर नक्कीच करू शकता. तर हा रिझल्ट मला आत्ताच्या आत्ता म्हणजे आलेला आहे आणि मला हे छान वाटलं. मी विदाऊट साबण, डिटर्जंट लिक्विड वगैरे काहीच नाही घेतलेलं, फक्त त्याचं पाणी वापरलं आणि एक प्लेन स्क्रबरनी नळ वगैरे स्वच्छ करून घेतले. त्यासोबतच हे स्टीलचं बेसिंग स्वच्छ करून घेतलं, तुम्ही पाहू शकता. सो अगदी नव्यासारखी याला चकाकी येते. जसं की मी आधीच सांगितलं की शाईन येण्यासाठी कोणत्याही वस्तूला फ्रीज पुसण्यासाठी म्हणा किंवा किचनच्या टाईल्स असतात आपल्या गॅसजवळच्या चिकट होतात त्या वारंवार किंवा रोजच पुसण्यासाठी याचा वापर आपण करू शकतो. सो आता हेही मी मस्तपैकी स्वच्छ करून घेतलं आणि मला हा रिझल्ट एकदम बेस्ट वाटलेला आहे. आणि शिवाय एक शेवटचा आणि सगळ्यांनी करावा असा हा उपाय आहे, जो मी आधीच सांगितलं बघा तुम्हाला सुरुवातीला की करोना काळात यूज करायचो. तर करोना काळात आपल्याला जंतुनाशक गोष्टींची खूप आवश्यकता होती, त्यामुळे सॅनिटायझर हा आपल्या दैनंदिन जीवनाचा आता भाग झालेला आहे. त्याचप्रमाणे भाज्या वगैरे आपण धुवून ठेवत होतो, तर त्यावेळी व्हिनेगरचा खूप मोठा वापर केलेला आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की मी भाज्या म्हणजे फळभाज्या वगैरे धुण्यासाठी किंवा नवीन भाज्या आपण आणल्या मार्केटमधून तर त्या व्हिनेगरचं थोडंसं पाणी करून म्हणजे खूप साऱ्या पाण्यामध्ये दोन चार चमचे व्हिनेगर टाका आणि त्यामध्ये ज्या काही फळभाज्या असतील त्या धुवून घ्या. तुम्हाला हवं तर त्या फक्त पुसूनसुद्धा ठेवू शकता, कारण हा खायचाच पदार्थ आहे, त्यामुळे काही त्रास होणार नाही. आणि जर तुम्हाला वाटत असेल की याला धुवायला हवं तर म्हणजे या पाण्यात आधी बुडवून घ्या, त्यातले सगळे जंतू वगैरे जातील निघून आणि त्यानंतर मग स्वच्छ पाण्यात पुन्हा एकदा धुवून मग फ्रीज वगैरे किंवा तिथे तुम्ही ठेवताय तिथे इझिली ठेवू शकता. सो हा सगळ्यात चांगला वापर आहे मला असं वाटतंय.
तर तुम्ही पाहिलं मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला व्हिनेगरचा वापर नक्कीच करता येईल. दोन गोष्टी मला इथे सांगायच्या आहेत की जसं मी इतरांच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं, मला कोणालाही इथे म्हणजे वाद आपल्याला करायचंच नाही आहे, कोणाच्या अगेन जायचंच नाही आहे. कदाचित त्यांना म्हणजे झालं असेल त्यांच्याबरोबर छान गोष्टी, बट मी याला म्हणजे पन्नास टक्के कन्सिडर करते की ठीक आहे पन्नास टक्केसाठी. आणि मेन म्हणजे व्हिनेगरचा वापर अशा पद्धतीने आपण करू शकतो कशा की जसं की आपण बघा हात धुण्यासाठी आपण हँडवॉश वापरतो, तसंच आपल्या भांड्यांसाठी किंवा इतर काही गोष्टींसाठी भांडी घासायला आपण जो साबण वापरतो तो तर मेनली वापरावाच लागणार आहे आपल्याला. असं नाही की स्विच आपण व्हिनेगरवर होऊ, तसं नाही आहे. फक्त जर आपण हँडवॉश करायला म्हणजे प्रॉपर हँडवॉश वापरतो, ते लिक्विड वापरतो आणि सॅनिटायझर आपण ज्या प्रकारे यूज करायचे की थोडंसं असं किटाणू जर्म्स मारायला, सो ते आहे, याचा वापर त्या प्रकारे करता येईल. बाकी असे खूपच जिद्दी डाग असतात ते निघून जातील तर तसं नाही होत, माझ्या बाबतीत तरी नाही झालेलं. तेलकटपणा नक्कीच कमी होतो ज्या प्लास्टिकला स्टीलला जर तुमच्या चकाकी कमी झालेली असेल किंवा भांडे तुम्हाला चमकवायचे असतील ना तर नक्कीच पाण्यामध्ये व्हिनेगर टाकून त्यावर करून घ्यायचं. आणि व्हिनेगरचे साईड इफेक्ट्स काहीच नाही आहेत असे, तरी कोणी ॲलर्जेटिक असेल तर जरा सांभाळून, ओके, कारण हे ॲसिडिक पदार्थ आहे. बट भांडे चमकवायला किंवा कोणती वस्तू चमक चमकवण्यासाठी शाईन येण्यासाठी हे मस्त आहे. बस एवढंच मला ऑनेस्टली इथे सांगायचं आहे. बाकीचं तर तुम्ही पाहून घेतलेलंच आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. सो जर इथपर्यंत तुम्ही आलाच आहात, पूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा आणि जास्तीत जास्त गृहिणींपर्यंत हा व्हिडिओसुद्धा तुम्ही शेअर करू शकता. ओके, चला आता पुन्हा उद्या भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत tata, bye bye, take care. स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye.